तोडलं यांनी बेड.
बघा मित्रांनो, असं काय करायचंय? इतके दिवस का नाही तुटला आमच्याकडून?
मला नाही माहिती, म्हणजे कावळ्याचं बसणं आणि फांदी तुटणे एक झालं तर म्हणजे काय?
हे बघा मित्रांनो, अशी बडबड बडबड दिवसभर करती. आईसोबत शेतात जायचं.
मीच तोडले म्हणे. बापरे बाप, बरं आहे बाबा. त्या दोघांना विचार, त्यांना बसले असेल ते.
काय माहिती, आपोआप नाही जाणार.
नवीन घ्या आता, किती दिवस जुन्या याच्यावर चालवता.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपलं जे कॉट आहे त्याच्यावर त्या दिवशी ओम भाऊ ते सगळे आले होते, पण तो जरा तुटला आणि ओम भाऊला वाटलं की माझ्यामुळेच तुटला. तसा काही विषय नाही झालेला. ते विषय असा झाला की ते जे खिळे जे आहे ना ते सगळे असे निघायला आलेले होते. हे बघा, हे होतं ते डायरेक्ट डायरेक्ट सगळं असा हलतोय आणि तिकडं पडला होता. तर ओम भाऊला वाटलं की ते त्याच्यामुळेच झालंय. आम्ही त्या दिवशी थोडे काय हे बघा, हाय कर ते घेऊन प दे सगळ्यांना. हे डब्बा कोणाचा आहे? भाजीचा. कोणाला द्यायचा? कोणाला द्यायचा? पप्पा. तर मित्रांनो, ते असा विषय झाला, त्या दिवशी ते दोघं तिघ जण आले होते आपल्या इथं आणि ते क्वार्टर झोपलेत आणि ते म्हणजे ते निसटलेलंच होतं, ते पॅक केलं होतं थोडं, त्याला धक्का लागला आणि ते निघलं. तर त्याला वाटलं की ते त्याच्याकडूनच तुटलंय, पण तसा काही विषय नाही आहे. ते आधीच निघायला आलं होतं आणि ते तुटलं, त्याच्यामुळं हे झालंय. आणि ओम बोललो तसं काही वाटायचं कारण नाही आहे की त्याच्यामुळंच झालंय, ते होणारच होतं, ते तुटायलाच आलेलं होतं आणि तुटला. आणि ते विषय असा आहे की त्यांना स्वतःला लावून मी येणार नाही तुमची इथं, असं नाही तसं नाही, त्याचा काही विषय नाही आहे. त्याला तेच म्हणलं जाऊ दे, ते तुटायलाच आलेला होता, तुटला तरी काही हरकत नाही आहे. ते तुझ्याकडून म्हणजे असा धक्का लागला थोडा, त्याच्यामुळं ते हे झालंय. पण ते निघायला आलेलं असल्यामुळंच निघलं ना, ते तुटलं ना ते, नाही तर असा जर पॅक असता तर निघला थोडी असता. तर त्या दिवशी त्यानं ती गोष्ट मनाला लावून घेतली, म्हणे नेक्स्ट टाइम तुमची इथे येणार नाही, असं नाही तसं नाही, तसं काही विषय नाही आहे. आणि आजचा विषय असा आहे की आपल्याला जायचं आहे कुठंतरी गावाला बाहेर कोरडा खा.
भाजून ठेवून मी नुसती.
तुला यायचं का ग? आज तू कड आज तू
देवानी दीदीकडे जायचं का? देवानी दीदीकडे जायचं?
हिला एकटीला न्यायचा प्लॅन आहे, पण हिचा काही मला अंदाज वाटत नाही येईल म्हणून. दिवसभर एकटी राहणार नाही सोबत माझ्या. यायचं का ग तुला गाडीत? काय करतेय तू? भांडे लावती?
इकडे बघ.
ते बघा, आईची पूजा चालू आहे आणि वैष्णवी बाकीचा आतमध्ये. डबा झाला का रे?
तर आई वावरात जायचंय आज,
हरभरे काढायचे.
हरभरा काढायचंय,
हो, मशनीतून हरभरे काढायचे.
मशीन मधून हरभरा काढायचं. पण काल तुम्हाला म्हटलं मागच्या व्हिडिओमध्ये हरभरा काढता काढता आईला जो वेळा लागलाय ना तो जास्त लागलाय आणि आज पण हरभरा काढायला वावरात जायचंय.
आपलं हे
तिला जाऊ नको म्हटलं पण तरी जाणार आहे आज. पण हरभरा सगळं काढणं झालंय, मशीन मधून काढायचं, त्याच्यामुळे तिला जायचंय. बाकी काही विषय नाही. ए अवनी चल, भोर येते का तू माझ्यासोबत? अवनी नेऊ का? नेऊ तुला? नको नेऊ का? तू येऊ नको. तुला काय आणायचं खायला? काय आणायचं? पापी डबल
टरबूज.
टरबूज, ऍपल,
ते काप बरं वैष्णव एवढं केक.
केक. केक खातो का?
शिरा बाजार सगळं
केक खातो का?
गिजार सगळं.
आपल्याला जायचंय आज हुरडा खायला आणि आता घरी मशीन ते येते म्हणून हे येणार नाही, नाही तर आपल्या सगळ्याला जायचं होतं. ए टमाटे.
रिकाम राणी काय तो. हे बघा मित्रांनो, यांनी
तर मित्रांनो हे बघा, हे असाच कधी शरामध्ये येतो आणि कुठाने करून जातो. हे बघा,
मला नको, मी काय झटलो त्याला सुदर्शन?
झटला नाही, ते झटला नाही त्याला, तू त्याला टेकन दिलं नाही,
मी तू पाहिलं का डोळ्याने? तू डोळ्याने पाहिलं का मी बसलो होतो म्हणून?
डोळ्यानं पाहिलं नाही. पण
ते वहिनी बी नाव ठेवावं लागलं काय कधी नव्हती यावं तुमच्या घरी तर असं करता का तुम्ही माझ्यासोबत? हे बघा मीच तोडला का?
म्हणजे दोष कोणाला देते लोक? कावळ्यालाच देते ना.
मला नका सांगू. हे बघा, हे कोणीतरी आम्ही सगळेजण आता वावरात गेले होते, वहिनी आणि सुदर्शन पुढे आलेत आणि हे बघा हे तुटलेलं पाहिलं आणि यांना वाटतं की मी तोडलं म्हणून.
दोन भाग केला मित्रांनो.
बरं हे तर नेहमी नाव ठेवतो. या वहिनीचं काय, वहिनी तुम्ही का बरं नाव ठेवताय मला? हा म्हणजे तुमच्या घरी या की नाही या तुम्ही तसं सांगा. हे त्या बी म्हणताय घे बा पाणी द्या. जमलं भाऊ. पण ते बाबा नवरा बायको दोघं जण एकमेकाशी मन जुळत असते, तसं आहे बाबा तुमचं.
तसं नाही, इतके दिवस कस काय नाही तुटलं? बळजबरी नाव नाही घेणार भैया तुझं.
<laughs> ते हा ठेवा, थांब थांब थांब, मला काहीतरी आवाज आला.
हा, बळजबरी नाव घेईल का?
हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला एक दाखवतो. हा दिसली की टाकी याला टेकन लावलेली आहे.
टेकन कशी लावलेली? हे बाय, टेकन लावली त्याला बाय, हात लावला की निघाली ती.
गप नाही नाही नाही, ते नको सांगू तू. ती टाकी तिथं टेकन लावलेली सुदर्शन, ते ती टाकी त्यांना टेकन लावलेली आहे.
मित्रांनो ही टाकी रिकामी, मी आता ऍडजस्ट केलंय ते.
आता तुमच्या दोघांपैकी कोण बसलं होतं तिथं तोडासाठी?
इथं मी बसलो होतो, यांनी ढकललं.
कोणा कोण तुटलं सर? बाय.
<laughs> ते मला सांग,
मित्रांनो हे नवीन घेण्यासाठी मुद्दा मला असे कारनामे करतो तो.
मला काही नाही ऐकायचं तुमचं. हे टेकन लावायचं इकडे लावलं मला सांगतोय तू.
नाही नाही, ते तुटलं म्हणजे फक्त एकाची गलती नाही मानता येणार. मी बसलो, ते यांनी ढकललं, म्हणजे ते आता कोणाकोण तुटलं बघ.
वा,
तुम्हालाच माहिती बाबा.
असं नुकसान करायचं असेल तर मस्त काम येतो.
म्हणजे
ह्याच्यानंतर येणार नाही होतोय घरी. तर आज म्हणतोय बेड तोडला, उद्या म्हणशील डायरेक्ट मोबाईल घेऊन फोडला मा, नाही का?
मी दौडू लागलो.
पण जाऊ द्या, काही विषय नाही, घेऊ बसून, बसला तर बसून घेऊ, नाही तर मग ओम आहेच.
नाही नाही नाही, जा भाऊ, डोकं नका लावू रिकामं.
पण यांची इथे गेलो ना एकदम शिस्तीत बसतो, रिकामा असं तडजोड नाही करत रिकामी. हे आला झोपला, याला ढकल त्याला ढकल, ही शिस्त आहे का तुझी?
सुदर्शन, मला याविषयी काहीच बोलायचं नाही तुला, तू पण बोलू नको. उगा इथं वाद वाढतील. खून की नदिया बहेंगी, डायरेक्ट खून की नदिया.
या अशा धमक्या देतो.
हां जमलं भाऊ.
काय जमलं भाऊ?
कवा ढकललं नाही मी तुला, काही खोटं बोलतोस.
तुम्ही ढकललं ते पलीकडे चाललं, मी एवढं बोललो की पलीकडे चाललं.
हां सोन्या, मीच माहिती का बेडवर फक्त 2 मिनटं इथे या साईडला बसलो, तिकडे बसलो पण नव्हतो मी.
या साईडला बसल्यावर आम्ही आरोप बिनकामीचे करेल का तुझ्यावर?
मला काही नका सांगू, ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. याच्यानंतर येणार नाही भैया तुझ्या घरी, बस का?
यायचं असेल ना तर शिस्तीत तुला हे बसलेले ना सोफे तर तिथंच बसायचं.
नाही येणार नाही,
लहान लेकरासारखं इकडं धर तिकडं धर हे कामं नाही करायचे.
येणारच नाही, येणारच नाही, येणार नाही, कळालं का?
का काय करते वावरात तू? आता भांडे घासती आणि शेतात ऊस खाल्ला का तू? ऊस खायला यायचं का तुला?
ऊस खायला यायचं का मोसंबी खायला यायचं ग?
ऊस मोसंबी खायची का? मोसंबीला मित्रांनो आंबा आंबा म्हणते. आंबा आहे का मोसंबी? काय करते तू?
भांडे लावती.
चमचा तुला लावता येत नाही ग. चल तिकडे आजीकडे. आजी बघ चालल्या, आजी घेऊन जा, जा राजू काका घेऊन आजीला आमच्या. त्या चालल्या आजी, आजी चालल्या आप्या, चल आजी, त्या चालल्या पावला, चल चल, जाऊ नका म्हणा, जाऊ नका म्हणा, चल.
चालले चालले.
ते त्या चालले, ते बघ, ते राजू, ते बघ, ते ते बघ चालले. आजी भूर चालल्या का?
चालली.
कुठं चालल्या?
काकाची इथं.
चालल्या आजी, चल धर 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 धर.
आ काय?
ए त्या भूर चालल्या, त्यांना राजू काका नेले रे बाबा. ते बघ, ते चला आजी वावरात जाऊ आपण गाडीवर, चल चला चला चला. आजीला नको नेऊ का? नेऊ, बाय. चला आजी, कशावर येता तुम्ही गाडीवर ना? ते बघा मित्रांनो, चप्पल घालणं चालू आहे. चप्पल नको घालू ना, तुझी नाही येती दीदी, तुझी नाही, तू दुसरी दुसरी. आजीला नेऊ का? नको ग. ते बघा आजी, चला आजी.
मी येऊ का? आपण दोघी जाऊ, दोघी जाऊ.
आजी सोबत जायचं का तुला? चला आजी, चला चला चला. मोठ्या मोठ्या गाडी. तुझी नाहीये चप्पल ती घाण. शी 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 शी. ए, टमाटे. चल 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 आजी चल.